नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सहभाग नोंदवला नसेल तर तात्काळ नोंदवून घ्या, कारण ॲग्रीस्टॅक जी योजना आहे ती शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि फायदेशीर ठरणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नाही केलं तर मला pm kisan योजनेचा लाभ मिळेल का, नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ मिळेल का? तर शेतकरी बांधवांनो, शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. जे शेतकरी ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सहभागी होतात, नोंदणी करतात, फार्मर I D काढतात, अशा शेतकऱ्यांना इथून कृषी विभागाच्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्याचा सर्व लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी अद्याप नोंदणी केलेली नाही आणि नमो शेतकरी pm kisan योजनेसाठी पात्र आहेत, पण अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभापासून वंचित राहावं लागणार आहे. तुम्ही अद्याप ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सहभाग नोंदवला नसेल तर आजच सी एस सी सेंटरला किंवा फार्मर I डीच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी नोंदणी करून सहभाग नोंदवू शकता. शेतकरी बांधवांनो, आता हे जे फा ॲग्रीस्टॅक आहे याचा मुख्य शासनाचा उद्देश आहे की बरोबर शेतकऱ्यांना या ठिकाणी कृषी विभागाच्या योजनेचा लाभ मिळावा, हा या ठिकाणी शासनाचा मानस आहे. म्हणजे अचूक जो शेतकरी आहे त्यांनाच या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. आणि फार्मर I D काढणं हे खूप गरजेचं आहे. फार्मर I डीमुळे तुम्हाला एक फायदा होणार आहे. पिक विमा, अनुदान, अतिवृष्टी, गारपीट असो किंवा इतर कृषी विभागाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेचा लाभ तुमच्यापर्यंत वेळेत पोचेल आणि योग्य तो शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ मिळून जाईल. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक छोटीशी अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.